सातपुड्याच्या कुशीत असलेल्या धुळेपाडा बोरखेडा शिवारात विषारी द्रव्य प्राशन करून एक वीस वर्षीय महिलेचा मृतदेह मिळून आला. शेतशिवारात हा मृतदेह होता. सदर मृतदेह मिळून आल्यानंतर तातडीने सदर मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. या ठिकाणी शवविच्छेदन करण्यात आले. ही घटना शुक्रवार दिनांक वीस december रोजी उघडकीस आली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक एकवीस december शनिवार रोजी सकाळी अकरा वाजून एकवीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. धुळेपाडा या सातपुड्याच्या कुशीतील आदिवासी पाड्यावरील रंगूबाई प्रकाश भिलाला वय वीस वर्ष या महिलेचा बोरखेडा शेत शिवारात सुभाष त्र्यंबक आढाळे यांच्या तुरीच्या शेतात विषारी द्रव्य प्राशन केल्यानंतर मृत अवस्थेत मृतदेह मिळून आला. याची माहिती तातडीने पोलिसांना देण्यात आली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले व वीस वर्षीय या विवाहितेचा मृतदेह तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून तिला मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अब्बास तडवी करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.